नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर हळदीच्या दरात आपल्याला मोठा बदल पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे तीनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे नऊशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार नऊशे त्रेसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सहाशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे चारशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये.